सिंधुदुर्गमधील तांबळडेग आणि मोर्वे या दोनही गावातून मोठ्या प्रमाणात मच्छीमार आपल्या नौका घेऊन मासेमारीसाठी समुद्रात ये जा करतात. एकेकाळी या बंदरातून ट्रॉलर समुद्रात ये जा करायचे, तिथे आज यांत्रिक फायबर नौका मासेमारीसाठी समुद्रात घेऊन जाताना मच्छीमारांना तारेवरची कसरत करावी लागते. या भागात दोन्ही बाजूंनी समुद्रात बाहेरपर्यंत ब्रेक वॉटर बंधारा झाल्यास बंदर सुरक्षित होऊन पाण्याचा प्रवाह देखील व्यवस्थित होईल, अशा प्रतिक्रिया स्थानिक मच्छीमारांनी व्यक्त केल्या आहेत.
येण्या जाण्याचा संगमचा जो भाग आहे तो उसपा म्हणजे वाळू पडून हुरला गेला आणि तो उसपा व्हावा अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि इथे बरेचसे मच्छीमार आज अडकून पडले आहेत, कित्येकजण या समस्येमुळे आलेले नाही, तर याचा याची दखल शासनाने वेळीच घ्यावी. बंधारे बांधून सुरक्षित बंदर बनवावे, जेणेकरून मनुष्यहानी होणार नाही.
मोर्वे गावातील आणि तांबळडेग गावातील मच्छीमारांचा सरकारने हा प्रश्न सोडवण्यात यावा, तातडीने सोडवण्यात यावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि नितेश राणे साहेबांना भेटलेलो आहोत. नितेश राणे साहेबांना दोन्ही गावामार्फत पत्र दिलेलं आहे. तेव्हा दिवसांदिवस आमची हालत चाललेली आहे. तेव्हा सरकारने आमची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर हा गाळ काढण्यात यावा आणि दोन प्रतिबंधारे घालण्यात यावी अशी तांबळडेग गावाची आणि मोरव्या गावाच्या मच्छीमार लोकांची त्यांना हात जोडून विनंती आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.